तर नमस्कार मित्रांनो, एक दोन मिनटामध्ये तुम्हाला S I P बेस्ट का lumpsum अमाऊंट इन्व्हेस्ट आपण करतो ते बेस्ट हे दोन मिनटामध्ये कळेल. हे तुम्ही समोर जे बघताय ते दोन पोर्टफोलिओ आहेत, त्यातील एक माझा आहे व एक माझ्या मित्राचा आहे. डाव्या साईडला जो आहे तो माझ्या मित्राचा आहे आणि राईट साईडला आहे ना उजव्या, तो माझा आहे. तुम्ही बघू शकता की त्याने जी अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली आहे ती माझ्यापेक्षा जास्त आहे, पण त्याची एस आय पी आहे. एस आय पी म्हणजे दर महिन्याला जी तारीख आहे, म्हणजे फिक्स तारीख त्याने जी ठरवलेली आहे त्या तारखेला त्याचे पैसे कट होतात. आणि जी उजव्या साईडला जी बघताय पोर्टफोलिओ हा माझा बघा, त्यामध्ये फक्त मी lumpsum अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली आहे. आणि त्याचं बघू शकता रिटर्न की आजच्या ह्या दिवशी की तो मायनसमध्ये आहे, चारशे पाचशे रुपये असं त्याचा लॉसमध्ये आहे तो. पण मी lumpsum अमाऊंट इन्व्हेस्ट करत आलेलो आहे. म्हणजे जेव्हा कधी मार्केट पडलं असं वाटते मला, शंभर दोनशे पॉईंट, अडीचशे पाचशे पॉईंट नाही असे काय असेल ते, तेव्हा मी थोडी थोडी अमाऊंट इन्व्हेस्ट करतो. त्याचे अमाऊंट भरपूर आहे, मोठी आहे अमाऊंट त्याची, पण माझी जी अमाऊंट आहे ती छोटी छोटी शंभर दोनशे पाचशे असं करत करत मी केलेलं आहे. ते पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो की मी ओव्हरऑल प्रॉफिटमध्ये आहे. आणि याचा अर्थ असाही नाही की एस आय पी म्हणजे चुकीची आहे, एस आय पी करू नये. कधी कधी एस आय पीमध्येही रिटर्न भरपूर मिळतात lumpsum अमाऊंटपेक्षा, पण त्यापेक्षाही ॲडव्हान्समध्ये म्हटलं तर जेव्हा केव्हा मार्केट गे पडेल तेव्हा आपण lumpsum अमाऊंट इन्व्हेस्ट करावे. धन्यवाद.